नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल जाधव स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, काही दिवसापूर्वी सरकारने घोषणा केली होती की सरकार हा 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करणार आहे आणि त्या संबंधीचे आदेश आता सरकारने नाफेड आणि NCCF या सरकारी कंपन्यांना दिले आहेत आणि येणाऱ्या मित्रांनो 1-2 दिवसामध्ये ह्या दोन्हीही सरकारी कंपन्या थेट बाजार समितीतून आणि शेतकऱ्यांजवळून हा कांदा खरेदी सुरुवात करणार आहे. आता मित्रांनो, मोठा प्रश्न की या कांदा खरेदीने बाजारभावावर नेमका काय असर पडणार आहे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा आहे की तोटा आहे. मित्रांनो, आपण याला दोन गोष्टी डिवायडेड करणार आहोत. एक म्हणजे सध्याच्या बाजारभावावर काय परिणाम पडेल आणि त्यानंतर येणाऱ्या 2 ते 3 महिन्यानंतर याचा कांदा बाजारभावावर काय परिणाम पडेल. मित्रांनो, आपण जर आता सध्याचा विचार केला तर कुठेतरी एक गिराईक वाढ झाली, सरकारही जरी याला खरेदी करत असलं तरी मित्रांनो 5 लाख मेट्रिक टन कांदा हा मार्केटमधून कोणीतरी आता खरेदी करणार आहे आणि याचा मित्रांनो कुठेतरी आजच्या म्हणजे येणाऱ्या एप्रिल आणि मे महिन्याच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर याचा कांदा बाजारभावावर हा सकारात्मकच परिणाम होईल आणि कुठेतरी कांदा बाजारभावात 100 ते 200 रुपयापर्यंत जी तेजी हे मित्रांनो पाहायला मिळेल. पण मित्रांनो, जर आपण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा जर विचार केला तर या महिन्यात मित्रांनो कांद्याची जी आवक असते ही फार मोठ्या प्रमाणात घटते आणि या काळात कांद्याचे जे बाजारभाव आहेत हे मित्रांनो मोठ्या प्रमाणात वाढत असतात. म्हणून मित्रांनो या काळात हे बाजारभाव जेव्हा वाढतात त्या मित्रांनो त्याच वेळी सरकार हा आपला जो 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केलेला आहे हा त्यावेळी बाजार समितीत उतरवेल, जेणेकरून जे वाढलेले भाव आहेत हे मित्रांनो नियंत्रणात राहू शकतात. म्हणून मित्रांनो या कांदा खरेदीचा सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो, पण जे शेतकरी आपला कांदा साठवणूक करत असतात आणि पावसाळ्यात जे विकत असतात त्यांना मात्र याचा फटका हा बसू शकतो. म्हणजे एका दृष्टीने याचा शेतकऱ्यांना फायदा पण आहे, पण फायद्यापेक्षा याचा तोटा पण आहे. म्हणजे या 5 लाख टन कांदा खरेदी करायचं सरकारचं एकच उद्दिष्ट आहे की कसं तरी कांदा बाजारभावावर आज तर त्यांनी निर्यात बंदी करून हे याच्यावर नियंत्रण मिळवलंच आहे, पण पुढच्या दृष्टीनेही जर कांदा बाजारभाव वाढले तर ते कसे नियंत्रणात ठेवले जातील हाच मित्रांनो याच्यामध्ये सरकारचा प्लॅन आहे. म्हणून मित्रांनो सरकारची कांदा बाजारभावासंबंधी किंवा शेतकऱ्यांच्या कुठल्याही मालासंबंधी नीती स्पष्ट आहे की बाजारभाव पाडायचे, बाजारभाव नियंत्रणात ठेवायचे.
आता मित्रांनो, याच्यावर शेतकऱ्यांच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांचं मत चांगलं येतं की याने बाजारभाव वाढतील, तर काही शेतकऱ्यांच्या मताने बाजारभाव याच्यात वाढवू शकतात. म्हणून याच्यात मित्रांनो तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला, आपली माहिती कशी वाटली हे पण मित्रांनो कमेंट करून कळवा आणि आपल्या अधिकाधिक शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ मित्रांनो नक्की शेअर करा. धन्यवाद.